छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नवीन मोंढा येथील व्यापारी असोसिएशनच्या वतीने भव्य अन्नदान व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांनी हजेरी लावली. खासदार चव्हाण यांनी अन्नदान वाटप करत आयोजकांचे कौतुक केले. नवीन मोंढा येथील व्यापाऱ्यांमार्फत या अन्नदान वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
गेल्या 7 वर्षापासून व्यापारी मित्र मंडळातर्फे शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये नवीन मोंढा येथे संपन्न होतो. यामध्ये सर्व व्यापारी, हमाल मापाडी, सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होतात. विशेष सांगायचं म्हणजे रक्तदानाचा हा मोठा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत असतो. त्यासोबतच अन्नदान, खिचडीदान आणि संगीतमय कार्यक्रम दरवर्षी आम्ही या ठिकाणी घेत असतो. शिवाजी महाराजांचं जे विचार आहेत अनुसरणं, त्यांचा विचार आपण आपल्या भावी जीवनामध्ये घ्यावं अशा प्रकारची प्रेरणा सर्व शिवभक्तांना, सर्व शिवप्रेमींना अशी विनंती करतो. शिवाजी महाराजांनी जे महिलांचा सन्मान करायचं शिकलं, जो 18 पगड जातीला घेऊन त्याने स्वराज्य स्थापन केलं, तेच आपण या ठिकाणी आपण अनुसरलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका सर्व व्यापारी बांधवांची आहे.
आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त व्यापारी मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा 7वे वर्ष असल्यामुळे आमचे यावर्षी कार्यक्रमाचे उद्घाटक नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, खिचडी वाटपाचे एक उद्घाटक नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, तसेच आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब, प्रताप पाटील चिखलीकर यांचीसुद्धा आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती लाभलेली आहे. आणि सर्वांच्या उत्साहामध्ये जोरात एकदम शिवजयंती आमची सर्व व्यापारी मित्रमंडळाच्या वतीने अति उत्साहामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा झालेली आहे. आणि खिचडी वाटप सगळं चालू, रक्तदान चालू आहे, संगीत भजनाचा कार्यक्रमसुद्धा चालू आहे. सकाळीपासून सकाळी 11 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा आमचा कार्यक्रम हमेशा चालतो आणि आतासुद्धा चालणार आहे. तरी सर्व शिवभक्तांना मी विनंती करतो की आज जास्तीत जास्त कार्यकर्ते शिवभक्तांनी रक्तदान करावं आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आणि सर्व जनतेस मी पुन्हा एकदा शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.